नमस्कार फ्रेंड्स, uja creation and vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अशा पायपुसण्या उसवतात, किती जरी शिवलं तरी परत ते निघत राहतात आणि जर आपण तसंच टाकलं तर पाय अडकतो, पडतं. तर ते ह्या टाकून न देता आपण ह्या परत आपण वापरू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, एक जुना उशीचा कवर घ्यायचा, म्हणजे फाटलेला नसावा, चांगलाच थोडासा घ्यायचा, फक्त बाबा ढल झाला आहे जो आपण वापरत नाही तसा घ्यायचा. त्याच्यामध्ये ही पायपुसणी टाकायची आणि आपण हे असंच वापरू शकतो. पण मला असंच न वापरता शिवून घ्यायचं होतं, म्हणून मी काय केलं की त्यात उशीचे जे कोपरे आहेत ते असे आतमध्ये फोल्ड केले, कारण मला जसा पायपुसणीचा सेप राऊंड आहे तसाच पाहिजे होता. त्यामुळे मी व्यवस्थित असे कोपरे फोल्ड केले आणि टाचण्या लावून घेतल्या आणि मस्त अशा मग जशा आपण गोधडीला किंवा एखाद्या दुपट्याला अशा चौकोनी स्क्वेअरमध्ये टिपा मारतो त्याप्रमाणे मशीनवरती याला छान अशा टिपा मारल्या. मस्त आपली पायपुसणी तयार झाली. मग आवडला ना जुगाड? मग करा बरं आता सबस्क्राईब माझ्या चॅनलला.